गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दररोज मी इथं कुणालाही बोलवत नाही, पण प्रत्येकाची वाट पाहतो, कारण मला असं वाटतं की प्रत्येकाचं कल्याण व्हावं. जो जे जे वांछील तो ते ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. आणि जे मला वाटतं ते आपल्या सगळ्यांनाही वाटलं पाहिजे. पण ते कधी वाटेल? जेव्हा शरीर आणि मन शुद्ध होईल. ब्रह्मक्रियेने आपण शरीर शुद्ध करून घेणे आणि ब्रह्मज्ञानाने मनाची शुद्धी करणे यालाच म्हणतात साधना. दररोज सकाळी प्रत्येकाने ही श्वासाची साधना केली पाहिजे आणि स्वतःच्या आत डोकावून बघितलं पाहिजे आणि स्वतःच जाणून घेतलं पाहिजे की मी नक्की कोण आहे. हे शरीर म्हणजे मी आहे का? हे दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, ही जीभ, ही त्वचा आणि शरीराच्या आत हे हृदय, liver, kidney, pancreas, gall bladder, हे मी आहे का? मी नक्की कोण आहे? आणि याचं शास्त्रातलं उत्तर आहे, I am not this body, I am not this mind also, I am the soul. मी नित्य मुक्त शुद्ध सच्चित आनंद स्वरूप परमात्म्याचा एक अंश आत्मा आहे. आणि देहबुद्धीतून स्वतःला आत्मबुद्धीत स्थिर करणं, स्थित करणं, याच्यासाठीच साधना, सेवा आणि सत्संग हा चैतन्याचा मार्ग आहे. फक्त सकाळी साधना करतो म्हणजे प्रश्न संपत नाही. ही लाईफस्टाईल बनली पाहिजे. चराचरात परमेश्वराला बघणे, गण गण गणात बोते, अखंड नामस्मरण आणि सबका मालिक एक, हा भाव आपल्याला आपल्या प्रत्येक कृतीतून जाणवला पाहिजे, इतरांना समजला पाहिजे. आणि ते कुणाला दाखवण्याकरता करू नका, कारण मेडिटेशन करता येत नाही. मेडिटेशन कोणीही करून साध्य केलेलं नाही. मेडिटेशन ही करण्याची नाही, ही होण्याची प्रक्रिया आहे.
जसं एखादं बीज जमिनीत पडतं आणि त्याला योग्य वातावरण प्राप्त झालं, योग्य आर्द्रता, मातीची ऊब, सूर्याची सूर्याचं तेज ते मिळालं की ते बीज अंकुरत, मातीतून बाहेर येतं. अगदी तसंच बीजाला अंकुरण्यासाठी जसं स्वतःला मातीत गाडून घ्यावं लागतं, अगदी तसंच चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी स्वतःला साधनेसाठी शुद्ध करून घ्यावं लागतं. आणि त्यासाठी हा महर्षी पतंजली ऋषींनी दिलेला हा क्रियायोग, यालाच मी म्हणतो महर्षी पतंजली क्रियायोग, हा स्वतःचं शरीर शुद्ध करून घेण्याचा शास्त्रोक्त मार्ग आहे. जेव्हा आपण भस्त्रिका प्राणायाम करतो तेव्हा काय करतो? आपल्या शरीरात प्राणाचा संचय करतो. स्वतःच्या शरीरामध्ये प्राणाचा, प्राण म्हणजे ऑक्सिजन, ऑक्सिजन म्हणजे मारुत, मारुत म्हणजे हनुमान. आणि ज्यावेळेस या प्राणरूपाने शक्तीचा संचय आपल्या शरीरात होतो तेव्हा आपोआपच आपल्याला ऊर्जान्वित झाल्याचा आभास होत नाही, अनुभव येतो. हा प्रत्यक्ष अनुभव आहे आणि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं. प्रत्येकाने स्वतःला ऊर्जान्वित केलं पाहिजे भस्त्रिकेच्या माध्यमातून. आणि जेव्हा आपण कपालभाती प्राणायाम करतो तेव्हा काय होतं? हीच ऊर्जा आपल्या बहात्तर हजार नाड्यांपर्यंत पोहोचते. जेव्हा बहात्तर हजार नाड्या या प्राणायामाच्या शक्तीने म्हणजे हनुमंताच्या उपस्थितीने ऊर्जान्वित होतात, बघा तुमचा दिवस कसा जातो. आणि नुसतं करायचं म्हणून करायचं नाही, आनंद के साथ, बडे उमंग के साथ, प्रेम के साथ, आपलं हृदय अगदी ऑनेस्ट आणि ट्रान्सपरंट करून एकदम प्रामाणिकपणे प्रत्येक क्रिया स्वतःला ऊर्जान्वित करण्यासाठी आनंदाने आणि प्रेमाने केली पाहिजे. जेव्हा या क्रियेमध्ये आनंद आणि प्रेम अंतर्भूत होतं तेव्हा आपोआपच आपल्याला या साधनाप्रती एक विशेष प्रेम वाटायला लागतं. आणि एक वेळ येते की आपण साधन करत नाही, साधनच आपल्याला करतं. नीट विषय समजून घ्या. साधनच आपल्याला करतं म्हणजे काय? दररोज आपल्याला इथं मारून मुटकून यावं लागत नाही. आपोआपच वेळ झाले की पाय वळतात, कारण प्रेम, आनंद.
प्रेम आणि आनंद, चैतन्य, तेज, उत्साह आणि ती मनाची शांतता आपल्याला आकर्षित करते इथं येण्यासाठी. हा आपला प्रत्यक्ष अनुभव आहे, प्रत्यक्ष अनुभव आहे आणि हा अनुभव प्रत्येकाने घेणं आवश्यक आहे. इथं येण्यासाठी कुणालाच बळजबरी नाही, सगळ्यांनी इथं यावं असा माझा अट्टहास नाही, पण एक लक्षात घ्या, प्रत्येकाची मी वाट पाहतो, कारण प्रत्येकाचं कल्याण व्हावं असं मला अंतःकरणपूर्वक वाटतं, अंतःकरणपूर्वक वाटतं. यारे यारे लहान थोर, तुका म्हणे मांडले दुकान, देतो मोलाविन साऱ्या वस्तू. प्रत्येकाने ब्रह्मक्रियेने शरीर शुद्ध करून घ्या, ब्रह्मज्ञानाने मनाची शुद्धी करा आणि शरीर जे आणि मन जेव्हा शुद्ध होतं तेव्हा तुमचं आत्मतत्व तुम्हाला स्पष्ट दिसायला लागतं. प्रभात झाले स्वरूप नाथा, या हो मम अंतरी, सोहम घोषजी घुमत राहावा मानस गाभारी. माझे माझे लोप पाऊने तुझे तुझे उगवू दे, कोण असे मी तो मी तो मी सहजपणे कळू. सहजपणे कळलं पाहिजे. जसं एखादं फूल हळू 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 उमलतं, अगदी तसंच जसं जसं त्या कळीचं रूपांतर फुलात होतं तसा तसा आपोआपच त्याच्यातील सुगंध सर्व दूर वातावरणात पसरत जातो आणि तो या या जगातल्या मधमाशांना आकर्षित करतो, भुंग्यांना आकर्षित करतो, फुलपाखरांना आकर्षित करतो. अगदी तसंच तुमचं व्यक्तिमत्व जेव्हा सुगंधित होईल, माझं वचन आहे तुम्हाला, माझ्या गुरु परंपरेचा आशीर्वाद आहे तुम्हाला, जसं जसं तुमच्यातली ही कळी, या कळीचं रूपांतर फुलात होईल तसा तुमचा सुंदर फ्रॅग्रन्स म्हणजे सुगंध, तुमच्या व्यक्तित्वाचा सुगंध सर्व दूर पसरेल आणि फुलपाखरं, मधमाशा आणि भुंगे तुमच्याकडे आकर्षित होतील आपोआपच, आपोआपच. तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक होऊन जाईल, तुमचं शरीर शुद्ध आणि सुडौल होऊन जाईल. व्यक्तिमत्व आकर्षक आकर्षक करण्याचा हा शास्त्रोक्त मार्ग आहे. विनाकारण बाहेरचे डिओड्रंट वापरायची आवश्यकता नाही. अरे आपोआपच तुमच्या शरीरातून एक दिव्य सुगंध निर्माण होईल. तुमच्या नखांमधलं तेज, तुमच्या चेहऱ्यावरची आभा, तुमच्या डोळ्यातलं ओज, या सगळ्या गोष्टी तुम्हाला जरी कळत नसल्यात तरी तुमच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना निश्चित म्हणजे निश्चित समजणार की हा हाऊस होल्डर योगी आहे. हाऊस होल्डर योगी तयार करण्याचा हा कारखाना आहे. हाऊस होल्डर योगी म्हणजे काय? अरे संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. पण ह्याच ह्याच गृहस्थाश्रमात राहून आपण संयमित आयुष्य जगून योगाची साधना करून योगाची परमोच्च अवस्था प्राप्त करू शकतो, यात काहीच शंका नाही. महाअवतार बाबाजींचे शिष्य योगीराज श्यामाचरण लाहिरी महाशयांनी त्यांच्या सात डायऱ्यांमध्ये हेच प्रतिपादित केलेलं आहे. हाऊस होल्डर योगी, हाऊस होल्डर योगी दररोज सकाळी प्राणायाम करून स्वतःच्या शरीराला शुद्ध करून मनाला उच्च अवस्थेत रूपांतरित करणे यालाच म्हणतात ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया. आणि प्रत्येकाने दररोज सकाळी साधना, दिवसभर सेवा, जे काही तुम्ही करतात, जे काही तुम्ही कार्य करतात, कोण डॉक्टर असेल, कोण इंजिनियर असेल, कोण वॉर्ड बॉय असेल, कोणी सिस्टर असेल, कोणी गृहिणी असेल, कोणी कुठे जॉब करत असेल, whatever you want to do, you can do anything you want, you can do anything you want. पण भाव महत्वाचा आहे. भाव बळे आकळे येरवी ना कळे. तुमचा शुद्ध भाव कसा असला पाहिजे? जेथे जातो तेथे तो माझा सांगाती, चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते. हा नुसता बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही, प्रत्यक्ष जगण्याची प्रक्रिया म्हणजेच साधना, सेवा आणि संध्याकाळी सत्संग. अवश्य सत्संग घडला पाहिजे. सत्संग म्हणजे सद्ग्रंथांचं वाचन, सद सदविचारांचा सहवास. कुठे बाहेर इकडे तिकडे फिरायची आवश्यकता नाही सत्संगासाठी. सत्संगासाठी बाहेर इकडे तिकडे फिरायची आवश्यकता नाही. पुस्तक वाचायचा कंटाळा असेल तर युट्यूबवर अनेक साधू महाराज आहेत, अनेक साधू महाराज आहेत. कुणाचेही कुणाचेही सदविचार ऐका. ह्या कानाने ऐकून ह्या कानाने सोडून देऊ नका. त्याला प्रोसेस करा. प्रोसेस करा म्हणजे काय? आपला आत्मा नुआत्म विवेक, सद सद विवेक बुद्धीने त्याला विचारा. कोणता सदविचार आहे आणि कोणता कुविचार आहे. बघा, शास्त्र प्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरु प्रचिती.
युट्यूबवर जेवढे सगळे बाबा लोक आहेत ते काही आपले सगळे गुरु नाही आहेत, पण आपला सद्गुरू त्यांच्या मुखातून बोलतो आहे. हा भाव जर तुमच्या जवळ असेल तर तुमचा आत्मा अनुआत्म विवेक तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेल, कारण तुमचे सद्गुरू तुमच्या अंतर्यामी नित्य वसत असतात. जेव्हा काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमादाने तुम्ही लिप्त होऊन एखादा विचार तुमच्या मनात येतो, तेव्हा तुमचा हा सद सद विवेक तुम्हाला जागृत करतो आणि म्हणतो की this is wrong, this is wrong, which is right and which is wrong. हे दाखवण्याचं, ही दाखवण्याची शक्ती तुमच्या आत आहे आणि त्या शक्तीला म्हणतात आत्मा अनुआत्म विवेक. हा तुमची, ही तुमची विवेक बुद्धी हीच तुमचा सद्गुरू आहे. तुमचा सीसीटीव्ही तुमच्या हृदयात नित्य नित्य लावून ठेवलेला आहे. तुम्ही त्याचं दररोज सकाळी इथं ज्यावेळेस साधना करतात तेव्हा लक्षात येतं की मनात असंख्य विचारांचं काहूर माजलेलं आहे, मन शांत होत नाही. मग हा विचार लगेच तो विचार, आज करायचं काय आहे, दुपारी काय करायचं आहे, संध्याकाळी कोणाला भेटायचं आहे, आज नाही गेलं तर चालणार नाही का. इथं आपण बसतो, इथं शरीराने जरी बसलेलो असलो तरी मला माहित आहे मन मात्र सगळ्या जगात फिरून येतं. भारताने पाकिस्तानवर हल्ला केलेला आहे, सिंदूर ऑपरेशन लॉन्च झालेलं आहे, किती मेलेत, किती मारलेत, आपलं काय नुकसान झालं, याच याचे विचार आपोआपच आपल्या मेंदूमध्ये येतात, आपल्या मनामध्ये येतात. मन हा विचारांचा समुद्र आहे आणि दररोज सकाळी आपण इथे येऊन शांत स्पाइन स्ट्रेट करून बसतो, म्हणजे आपल्या मनात चाललेलं हे विचारांचं काहूर काही अंशी का होईना त्याला शांत करण्यासाठी आपण वेळ देतो, त्याला संधी देतो. प्रत्येकाने निदान दोन मिनिटं तरी देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधी येले. आणि एक क्षणभर जरी आपण शांत करू शकलो आपला आपल्या मनाला तरी या मनाची शक्ती अनंत पटीने वाढते. आणि जेव्हा आपण दररोज इथं साधना करतो तेव्हा निश्चितच आपल्याला मनशांती प्राप्त होते, यात काहीच शंका नाही. भौतिक जीवनात आपल्याला समृद्धी प्राप्त व्हावी, मानसिक जीवनात आपल्याला परम शांतीची अनुभूती यावी आणि आध्यात्मिक जीवनात आपल्याला सच्चिदानंदाची प्राप्ती व्हावी. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.